भारतीय संस्कृतीनुसार प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात साडीला एक प्रकारचे विशिष्ट असे स्थान आहे. आता मुलगी असो किंवा एजेड महिला असो, प्रत्येक स्त्रीचे सौंदर्य हे खुलून आणण्याचे काम साडी ही करत असते. प्रत्येक महिला ही तिच्या आवडीनुसार साडीचे फॅशन ट्रेंड हे करत असते. आता ऑफिसला असू दे किंवा एखाद्या फंक्शनला असू दे किंवा सणासमारंभाकरिता असू दे, प्रत्येक ठिकाणी साडी ही नेसली जाते. त्यामुळे साडी हा असा आउटफिट आहे की त्याला आपण एव्हरग्रीन आउटफिट ही म्हणू शकतो. तर साडीचे आजकाल भरपूर सारे पॅटर्न्स आणि भरपूर सारे प्रकार आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात चांगला आणि विशिष्ट प्रकार म्हणजे Linen साडी. Linen साडी ही नेसल्यानंतर प्रत्येक ठिकाणी आपलं सौंदर्य खुलूनच दिसते. तुमच्या बजेटमध्ये आणि स्टायलिश लुक हवा असेल आणि तुम्हाला पारंपरिक लुकही हवा असेल तर तुम्ही एकदा Linen साडीवर नजर नक्की टाका. हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Linen साड्या यांच्याबद्दल बघणार आहोत. ही Linen साडी अतिशय सुंदर आणि मऊ असते आणि नेसणाऱ्या कोणत्याही महिलाच्या अंगावर खुलूनच दिसते. सर्वोत्कृष्ट फॅब्रिकमध्ये स्टायलिश दिसणाऱ्या अशा या Linen साड्या ह्या मार्केटमध्ये सहज उपलब्ध आहेत. भारतातील पारंपरिक आणि फॅन्सी या Linen साड्या तुम्ही एकदा तरी नेसायलाच हव्या आणि तुमचा लुक हा Linen साडीमध्ये एकदा तरी तुम्ही ट्राय करून बघायला हवा. कॉटन हे असे फॅब्रिक आहे की जे सर्व सीझन मध्ये घातले जाऊ शकते आणि कॉटन हे आपण पार्टी वेअर साठीही यूज करू शकतो, ट्रॅडिशनल वेअर साठीही यूज करू शकतो आणि ऑफिस वेअर साठीही यूज करू शकतो. कॉटन Linen साड्या या नेसताना जितक्या सोप्या आहेत तितक्या त्या आरामदायक ही आहे. त्यामध्ये आपण खूप चांगलं आणि कम्फर्टेबल फील करतो. या डिझायनर साड्या अशा प्रकारे डिझाईन केल्या आहेत की कम्फर्ट आणि लुक हे दोन्हीही तुम्ही एकाच साडीमध्ये अनुभवू शकता. तसं बघितलं तर भारतातील Linen साडीचा विचार केला तर खूप मोठी यादी आहे, बट त्यामध्ये काही निवडक साड्या आहेत, काही सिलेक्टेड साड्या आहेत, त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपण या गुलाबी रंगाच्या साडीचा विचार केला तर प्रत्येकीवर ही खुलून दिसणारी साडी आहे. याशिवाय ही साडी जेव्हा तुम्ही वेअर कराल तेव्हा तुम्हाला एक सुंदर असा रिच लुक मिळेल. आता ह्या साडीच्या कामावर जर नजर टाकली तर या साडीवर पाना फुलांची छान अशी डिझाईन केलेली आहे, त्याने तुम्हाला खूप रिच लुक मिळेल. आता ही जी साडी आहे ही तुम्ही ऑफिस वेअरसाठी किंवा पार्टी वेअरसाठी नक्की वेअर करू शकता. Linen ब्लेंड साडीच्या स्वच्छतेबद्दल सांगायचं तर ही साडी ड्राय क्लिनिंग केलीही जाऊ शकते. आता तुमच्या घरामध्ये पूजा असेल किंवा तुमच्या घरामध्ये काही सण समारंभ असेल तर त्यासाठीही तुम्हाला सगळ्यांमध्ये उठून दिसायचं असेल तर तुम्ही ही Linen ब्लेंड साडी नक्की ट्राय करू शकता. नंतर ही लाल रंगाची साडी आहे, ही प्रत्येक महिलेला खुलूनच दिसते. यासोबतच या साडीचं फॅब्रिक हे 100% कॉटन Linen आहे.
आता ह्या साडीची तुम्ही घरी तुमच्या मशीनमध्ये क्लिनिंग ही करू शकता. त्यासोबतच ही साडी तुम्ही तुमच्या लाईफस्टाईल व्यतिरिक्त इतर कुठल्याही कार्यक्रमांसाठी किंवा सणसमारंभासाठी ट्राय करू शकता. 6.3 मीटरची साडी आहे. तुम्हाला जर रिच आणि लॉयल लुक हवा असेल तर तुम्ही या साडीवर एकदा नजर नक्की टाका किंवा या साडीमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट नक्की करा. त्यानंतर ही राखाडी रंगाची साडी, कोणत्याही फंक्शन मध्ये तुम्हाला रिच लुक मिळवण्यासाठी ही राखाडी रंगाची साडी नक्कीच मदत करेल. या रंगाच्या साडीमध्ये तुमचं सौंदर्य हे नक्कीच खुलून दिसेल आणि तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येईल. या राखाडी रंगाच्या साडीमध्ये आरामदायक आणि उत्कृष्ट चांगल्या दर्जाचे फॅब्रिक यूज केलेला. आता या साडीमध्ये आरामदायी आणि तेच लक्षात घेऊन चांगल्या दर्जाचे फॅब्रिक वापरले आहे. या साडीमध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात कलर ऑप्शन ही अवेलेबल आहेत. आता जर तुम्ही ऑनलाईन साडी सर्च करत असाल तर तुमच्यासाठी हे एक बेस्ट ऑप्शन आहे, कारण यामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात कलर ऑप्शन ही अवेलेबल आहेत आणि ही साडी तुम्ही जर वेअर केली तर तुमचं सौंदर्य हे सगळ्यांमध्ये नक्कीच उठून दिसेल. त्यानंतर अनेक कलर ऑप्शन मध्ये अवेलेबल असणाऱ्या या साडीमध्ये फ्लावर आणि लीव्सची प्रिंट आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे साडी ही सिलेक्ट करू शकता. त्याचबरोबर तुम्ही या साडीची ड्राय क्लीन ही करू शकता किंवा घरच्या घरी तुम्ही थंड पाण्यानेही ही साडी वॉश करू शकता. त्यानंतर लखनौ चिकनकारी पोशाख हा प्रत्येक स्त्रीला आवडतो. रॉयल लुक असलेली चिकनकारी साडी ही जर मिळाली तर प्रत्येक स्त्रीला आनंद होईल, हो की नाही? तुम्हीही असंच काही शोधत असाल तर Linen कॉटन साडीला नक्कीच संधी द्या. या साडीमध्ये भरपूर सारे कलर ऑप्शन ही अवेलेबल आहे. यासोबतच या साडीवर सुंदर आणि रेखीव काम करण्यात आलेले आहे. कोणत्याही लग्नासाठी आणि कोणत्याही सणासाठी तुम्ही ही साडी नक्कीच कॅरी करू शकता. यात Linen कॉटनचे फॅब्रिक देण्यात आलेले आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही साड्या या सजेस्ट केलेल्या आहे. ह्या लिनन्सच्या साड्या आहे, ह्या तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुमचा लुक खूपच सुंदर दिसेल. यासोबतच तुम्हाला एखाद्या सणासमारंभासाठी किंवा ऑफिससाठी किंवा पार्टीसाठी जर साडी हवी असेल आणि त्यामध्ये तुम्हाला जर रिच आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही Linen साडी ही नक्की चॉईस करा. तर मैत्रिणींनो, या Linen साड्या ह्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.